ऐकू शकतो आणि किती काय सांगू शकतो, हा तपासून पाहण्याचा हा गेम आहे. या गेममध्ये सगळ्या सहभागी व्हा. मागून एक ताई एक वाक्य सांगतील, ते वाक्य त्या पुढच्या कानात सांगतील. पुढची काय ऐकते ऐकते ते माहीत नाही, ती पुढे सांगेल, पुढे सांगेल आणि शेवटपर्यंत ते वाक्य काय येतं ते आपण बघू. मागच्या लास्टवाल्या ताई आणि या पुढच्या ताई त्यांचं वाक्य बरोबर येतं का ते बघायचं.
लास्टवाला काही टॅलेंट राहत.
चला आता स्वाती, चला पटापट पटापट उभं राहायचंय.
कानगोष्टी म्हणतात याला, कानगोष्टी, कानगोष्टी.
हा
बायांना चांगलं जमतं. हा, मी नेहमी घेते हळदी कुंकवाला कानगोष्टी, मजा येते खूप.
उभं राहायचंय. नाही
कानगोष्टी गेम आहे हा.
ज्योतिताई, तुम्ही एक नंबर.
सर्वांनी इकडे बघा,
हा चला
इकडे बघा.
मला पण येऊ द्या. थांबा थांबा.
हो, चला चला.
दोन्ही उभे राहा ना.
शेवटी मी का मी दुसरं सांगेन.
असं काही नाही, कानाची गडबड होऊ शकते.
उच्चार व्यवस्थित कर का.
कानगोष्टी म्हणतात त्याला, कानगोष्टी.
मी शेवटी आहे.
आवाज जोराने जायला पाहिजे.
तर मी बोलू? ओ, मी बोलते,
चला हा उभी राहा ना, पुढे बघा.
मी बोलते.
आता मागच्या सांगतील ताई काय सांगायचं ते. हा रेडी?
इकडून घेताय ना?
इकडून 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 जा.
चाळ्या करायला
नाही परत नाही, जे ऐकू आलं ते आता एकदा एकदा.
जे ऐकलं असेल ते सांगायचं.
हा चल एकदा फक्त दुसरी पुरताच आवाज जायला पाहिजे, तिसरीला आवाज जायला नाही पाहिजे.
तुम्ही पण या ना.
हा सांगताना
नाही, सांगण्याचा विषयच नाही ना. एक जण ऍक्टिंग करून दाखवा आणि एकाला सांगा ना.
शेवटी काय राहतं लांबून घे थोडा, लांबून घे थोडा. एकच शब्द बोलायला पाहिजे होता. नाही नाही, वाक्य असतं. एक शब्दाचं जसं त्याचं पुढे जाईल.
कोण ऐकू येईल ते सांगते. चालतंय, ऐकू येतं ना?
नाही मशीन लावली.
गेला गेला शब्द गेला.
रश्मिताई पुढे आता. नाही नाही, तिकडून विचारा ना.
पहिला तर सांगा, पुरा तर सांगा काय बोलताय तर.
सांगा सांगा पटापट. आता वाक्य काय ऐकूया.
तुम्हाला कोणाचा आशीर्वाद आहे?
ज्योतिताईच्या आज्ञात मिस्टेक झालेली आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही काय ऐकलं होतं?
तुम्हाला कोणाचा आशीर्वाद आहे?
हा, तुम्ही?
तुला काय? मला खूप आशीर्वाद.
खूप आशीर्वाद. तुम्हाला खूप आशीर्वाद. तुम्हाला खूप आशीर्वाद आहे.
ज्योतिताईच्या कानात मिस्टेक आहे. सांगितलं मी.
तुम्हाला खूप आशीर्वाद.
तुम्हाला खूप आशीर्वाद.
तुम्हाला खूप आशीर्वाद. तिकडेच झालं, चांगलं नाही. पण वाक्य होतं, पण वाक्य होतं, ऐका.
तू मी माझं तुझं काही नाही, सगळं आपलं.
बापरे.